गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपद का घ्यावं? स्वामी समर्थ महाराजांनाच गुरु का बनवावं आणि खरं तर गुरु का बनवावं? आपण गुरु का बनवावं? जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा आपण आपले पहिले गुरु हे आपले आई वडील असतात. त्याच्यानंतर आपण प्राथमिक शिक्षण घेत असतो. पदोपदी आपल्याला मार्गदर्शन करणारे गुरु आपल्याला लाभत असतात. आयुष्यात जर गुरु नसेल तर त्या आयुष्याला योग्य आकार असं आपल्याला मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण खूप भाग्यवान आहोत की आपण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु बनवला आहे. गुरु आपल्याला आपला भूतकाळ विसरून भविष्यकाळाची चिंता न करता वर्तमान काळात जगायला शिकवतात. खरं तर दत्त महाराजांनी 24 गुरु केले होते. आता तुम्ही म्हणाल 24 गुरु का केले होते? प्रत्येक गुरूंकडे त्यांना खूप काही शिकण्यासारखं होतं. आपल्यातल्या अवगुणांचा त्याग करून आणि चांगले गुण अंगीकारण्यासाठी स्वतः दत्त महाराजांनी 24 गुरु केले होते. मग आपणच जर दत्त महाराजांना गुरु केलं तर कलियुगातील दत्त महाराजांचा एक अवतार श्री श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला आपलं गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद देणं म्हणजेच काय? तर गुरुपद देणं म्हणजे मुळात तर गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि शिष्यांच्या नात्यातला आहे. त्यांच्या नात्यातला हा दिवस आपण साजरी करत असतो. त्यांच्यातला प्रेम, त्यांच्यातली श्रद्धा, त्यांच्यातला विश्वास हे दृढ आहे, हे सिद्ध करून देण्यासाठी हा दिवस असतो. आणि गुरूंप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. ह्याच दिवशी आपल्याला महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन जर गुरुपद घेतलं, म्हणजे आपलं जर गुरुपद महाराजांना दिलं तरी चालतं. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही, मठ नाही, तर तुम्ही घरातल्या घरातही गुरुपद देऊ शकता. ते कसं ते बघणार आहोत. सगळ्यात आधी गुरु का करावा त्याचं कळालं. तुम्ही कोणाचीही सेवा करत असाल आणि तुम्हाला जर महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त देऊ शकता. तर आता ज्यांना गुरुपद घ्यायचं आहे महाराजांचं, पण जे केंद्रात जाऊ शकत नाही, तर त्यांनी मनातल्या मनात, मी तुम्हाला आता जे काही सांगत आहे ते तुम्ही मनातल्या मनात करा. बघा, हे दरवर्षी आपल्याला गुरुपद महाराजांना द्यायचं असतं. गुरुपद तुम्ही दिवसभर कधी पण घेऊ शकता. सकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी उठून तुम्हाला स्वतःचं आवरून शुश्रूभूत होऊन महाराजांच्या समोर बसायचं आहे. मन शांत ठेवायचं आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्याच्या आधी नारळ घ्यावं, शेंडा महाराजांकडे असावा, नारळ घ्यावं, त्याच्यावर एक गुलाबाचं फुल ठेवा. आणि जर तुम्ही केंद्रात जाणार असेल तर तिकडे तुम्ही नारळ आणि गुलाबाचं फुल घेऊन जायचं आहे. तर नारळ आणि गुलाबाचं फुल हातात घ्यावं, महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, तुम्हीच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. आजपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझं गुरुपद स्वीकारावं. तुम्हीच माझे आई वडील, सखा, बंधू, मित्र सगळेच आहे. कारण जगासमोर रडण्यापेक्षा जर महाराजांसमोर रडलं ना तर मार्ग मिळतो आणि हलकं होतं. नाहीतर लोक आपल्याकडनं रडून ऐकता आणि जगाला हसून सांगतात. त्याच्यापेक्षा इथे जेव्हा महाराजांच्या चरणांजवळ जेव्हा मस्तक ठेवतो ना तेव्हा खूप बरं वाटतं. आणि जे लोक हे करतात, जे खरे स्वामी भक्त आहेत, त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर ही प्रार्थना केल्यावर आपण जेव्हा महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करतो तर ते एक तीर्थ असतं, जे पाणी असतं, ज्याला आपण तीर्थ म्हणतो, ज्याला चरण तीर्थ म्हणतात. केंद्रात गेल्यावर तर तुम्हाला केंद्रातलं तीर्थ मिळणार आहे, पण जेव्हा तुम्ही घरात करणार आहात तर तुम्हाला एक तीर्थ असतं, जे महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केलेलं ते तीर्थ असतं. ते डाव्या हाताने उजव्या हातावर तुम्हाला ते तीर्थ घ्यायचं आहे आणि एक मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे. आधी सांगते, ज्यांच्या घरात फोटो आहे तर फोटोवर तर अभिषेक करणार नाही आहे, मग त्यांनी घरातलं पाणी घ्या, एकदम स्वच्छ पाणी घ्या. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आपल्या घरातच आपण जे मूर्तीचं तीर्थ आहे, मूर्तीवर अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे, तो तुम्हाला सांगते. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाम धारयाम्यहम. हा मंत्र एकदाच म्हणावं, हातात जल घेऊन हा मंत्र म्हणावं आणि मग नंतर ते तुम्ही पाणी ग्रहण करायचं आहे. एकदाच करायचं. एकदा तो मंत्र म्हणजे हातात पाणी घेतलं, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकलं, एकदा तो मंत्र म्हणायचा आणि ग्रहण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला आपलं गुरुपद महाराजांना द्यायचं आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण ब्रह्मांड नायकाला आपलं गुरुपद दिलं आहे. जो जो महाराजांच्या सेवेत येतो हा दिवस तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की मी महाराजांना गुरु का केलं. इतके प्रश्नांचं उत्तर तुमच्या समोर येईल. काय माझं आयुष्य होतं, काय माझा भूतकाळ होता आणि काय माझा वर्तमान काळ आहे आणि नक्कीच याच्यापेक्षा भारी माझा भविष्य काळ आहे. महाराजांच्या सेवेत आला म्हणजे चला आता काहीतरी मोठा गुन्हा केला आहे, काहीतरी कर्म वाईट आहे आणि महाराजांच्या तो सेवेत आला, <coughs> मग त्याला कर्मातून सुटका मिळेल का? अजिबात नाही. महाराज नेहमी म्हणायचे की तुझे कर्म आणि मी याच्यामध्ये, तुझे कर्म आणि तू याच्यामध्ये मी कधीही येणार नाही. पण हो, जेव्हा आपण महाराजांची सेवा करत असतो तेव्हा तुमच्या भोगाची तीव्रता नक्कीच कमी होते. माझ्या आयुष्यात माझ्या प्रत्येक वळणावर जर काटेच काटे आहे, पण महाराज माझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा असं वाक्य जरी ऐकतो, वाचतो, बघतो तेव्हा धीर येतो की नाही, माझे महाराज माझ्या पाठीशी आहे, मी काळजीच करणार नाही, कारण महाराज आहे माझ्यासोबत. त्या दुःखातून मी जाणार आहे, पण त्या दुःखाची तीव्रता मला जाणवणार नाही, कारण ते दुःख माझ्यापर्यंत महाराज येऊच देणार नाही. एवढी ताकद त्या ब्रह्मांड नायकांमध्ये आहे.
म्हणून सगळ्यांनी गुरुपद घ्यावं. अर्थात मासिक धर्म आल्यावर तुम्ही घेऊ शकत नाही, पण मनातल्या मनात प्रार्थना करू शकता ना. अरे अखंड मनातल्या मनात जे काही तुम्हाला सांगितलं आहे, आपण ज्याला मानस पूजा म्हणतो, मनातल्या मनात तुम्ही हे सगळं करू शकता, हरकत नाही. हे गुरुपौर्णिमेलाच गुरुपद घ्यायचं असतं, नंतर वगैरे नाही. हे फक्त त्याच दिवशी करायचं असतं. अर्थात मासिक धर्म वगैरे असेल तर मग तुम्ही नाही केलं तरी चालेल, मनातल्या मनात तुम्ही प्रार्थना करा. आता ते नारळाचं काय करायचं, तर तुम्ही कधी पण केंद्रात, मठात, मंदिरात जाल तेव्हा ते नारळ घेऊन त्यांच्या महाराजांच्या चरणांवर तुम्हाला ठेवायचं आहे, अर्पण करायचं आहे. या पद्धतीने शेंडा अर्थात महाराजांकडे असावा जेव्हा तुम्ही नारळ महाराजांकडे ठेवणार आहे तेव्हा. ही सेवा आहे. आणि अर्थात ह्या दिवशी तरी महाराजांकडे काहीच मागू नका, फक्त कृतज्ञता व्यक्त करा की महाराज जे काही दिलं आहे ते त्याच्यासाठी धन्यवाद. आणि खरं तर महाराजांनी खूप काही दिलं आहे, हा जन्मसुद्धा कमी पडणार आहे महाराजांची सेवा करण्यासाठी. की महाराज आणि तुमच्यामध्ये ना कोणीच नाहीये. महाराजांपर्यंत जायला तुम्हाला कोणाचीही गरज नाही भासली पाहिजे. स्पेशली महिलांना सांगते, कोणाचीच गरज नाही भासली पाहिजे. केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन तुम्हाला प्रत्यक्ष महाराज दिसत आहे. खूप भाग्य आहे आपलं, आपण खूप भाग्यवान आहोत की आपण महाराजांची सेवा करतो. याच्यात त्याच्या थ्रू नका जाऊ, डायरेक्ट जा केंद्रात, मठात, मंदिरात जा. तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ.